नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पपईचा ज्यूस बनवूया. त्यासाठी ताज्या ताज्या मी पपई घेतल्या, त्या पिकलेली पपई बघा, ही अगदीच मस्त ही आहे ताजी. आता आपण पपई कापून घेऊया. आता कापून दोन भाग करूया आपण ह्याचं. आपण अर्धीच बनवणार आहे ज्यूस. बघा कापल्यावर किती खूप सुंदर दिसते बघा कशी. आता आपण यातलं सर्व बी काढून घेणार आहे चमच्यानं. असं चमच्या साईन बी काढून घ्यायचं प्लेटमध्ये. आता बी एक पण नाही ठेवायचं त्याला, त्याची टेस्ट बदलली. बी काढून झालेत आपलं, आता काप करून घेणार आहे सुरीनं. मधून एक भाग करायचा. खूप मोठी आहे ही पपई. ताज्या पपईचा रस ज्यूस मस्त होतोय. अशा पद्धतीने सुरीनं आपण आता काप करून घेतोय. सर्व गाभा आता काढून घ्यायचा त्याचा. मिक्सरमधून करणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व काढून घेतले गाभा, काप करून घेतले. आता तर साखर घाल एक दोन तीन चमचे. आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. बर्फ घालूया आपण. बर्फ घातल्यानंतर एकदा फिरवून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला दूध पण तुम्ही वापरू शकताय. आता मी तर सब्जा वाटीत भिजवून घेतला तर ती घालू एक एक चमचा. आता आपण ज्यूस ओतून घेऊया ग्लासामध्ये. हो, टेक्स्चर तर किती दाटसर झालं आहे नुसतं. खूप टेस्टी पण झाला आहे. तुम्ही पण असं नक्की बनवून बघा. तशी लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.